नाव ध्यानात येणार.
स्टार्ट.
जागतिक योग दिनानिमित्त होसपेठ जिल्हा परिषद शाळेत योग दिन मोठ्या उत्साहात संपन्न. 21 जून रोजी जागतिक योग दिनानिमित्त सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती तृप्ती धोडमिसे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली संपूर्ण सांगली जिल्ह्यात शाळा, कॉलेज आणि हायस्कूलमध्ये योग शिबिर खूप मोठ्या उत्साहात संपन्न झाले. होसपेठ जिल्हा परिषद शाळेत देखील होसपेठ गावचे ग्रामसेवक राजेंद्र अण्णा माळी यांच्या उत्कृष्ट मार्गदर्शनाखाली आणि मराठी शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक कोंडीबा माने यांच्या नियोजनाने व शाळेचे तंत्रस्नेही शिक्षक दयानंद राजपूत, प्रकाश माळी सर, प्रल्हाद हुवाळे सर, चंदू चव्हाण सर आणि जाधवनगर शाळेचे आदिनाथ बांगर सर, प्रमोद जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ यांच्यासह 234 जणांनी या योग शिबिरात आपला सहभाग नोंदविला.